खरी शिवसेना कोण आणि निवडणूक पक्षचिन्हाचा फैसला निवडणूक आयोग घेणार, 5 न्यायमूर्तींच्या घटनापीठाचा ऐतिहासिक निर्णय. उद्धव ठाकरेंची लढाई निवडणूक आयोगाच्या दारात, धनुष्यबाण चिन्ह टिकवण्यासाठी ठाकरेंची कसोटी, निवडणूक आयोगाकडे राज्याचं लक्ष. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत. कोर्टाच्या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोग निकषावर योग्य निर्णय घेईल, शिंदेंचा दावा. पोलीस शिपाई संवर्गातील 20,000 पदं भरण्याचा निर्णय राज्य सरकारचा. तर सिंधुदुर्गातील चिपी विमानतळाचं बॅरिस्टर नाथ पै विमानतळ नामकरण, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. विदर्भ मराठवाड्यातील वैधानिक विकास महामंडळाचं पुनर्गठन होणार, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणखीन एक मोठा निर्णय. दहीहंडीचे थर लावताना जखमी झालेला गोविंदा प्रथमेश सावंतला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून वैयक्तिक मदत. 5 लाखांच्या मदतीचा धनादेश नरेश म्हस्के यांच्या हस्ते सुपूर्द. शिवसेना खासदार संजय राऊत यांचा दसरा जेलमध्येच, जामीन अर्जावरची सुनावणी थेट 10 ऑक्टोबरला. आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी 10% आरक्षणावर सुनावणी पूर्ण, निकाल राखून ठेवण्याचा घटनापीठाचा निर्णय. मी जनतेच्या मनात असेन तर मोदीही माझं राजकारण संपवू शकत नाहीत, भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचं मोठं वक्तव्य. तर पंकजा मुंडेंना बीडच्या पालकमंत्री करा, प्रीतम मुंडे यांची राज्य सरकारकडे अजब मागणी, अंबाजोगाई इथल्या कार्यक्रमात वक्तव्य. गिरीश महाजन यांचे अजित पवार यांना खडे बोल, फडणवीसांवरील टीकेवरून रंगला कलगीतुरा, औट घटकेच्या सरकारची करून दिली आठवण.
सरस्वतीचा फोटो शाळेत कशासाठी? महापुरुषांचे फोटो लावा. छगन भुजबळ यांच्या वक्तव्यानं नवा वाद. सरस्वतीचा फोटो हटवणार नाही, फडणवीस यांचं स्पष्टीकरण. राजस्थानमधलं राजकीय संकट वाढलं. अशोक गेहलोत यांना क्लीन चिट. पर्यवेक्षकांनी सोनिया गांधींना सोपवला रिपोर्ट. पुणे विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरूंच्या संसारोपयोगी साहित्याच्या खरेदीसाठी 1.5 लाख रुपयांचा चुराडा. संतप्त विद्यार्थ्यांचं कुलगुरू केबिनसमोर आंदोलन. गडचिरोलीत संतप्त जमावानं 10 ट्रक पेटवले. मालवाहतूक करणाऱ्या ट्रकच्या धडकेत महिलेचा मृत्यू. पर्यायी रस्ता करण्याची स्थानिकांची मागणी.